उत्तरे.
बोला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपलं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं
तो अभिनंदनाचा प्रस्ताव.
आणि त्याचा आजचा दुसरा आठवडा आहे, आठवड्यातला दुसरा दिवस आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही या कामकाजामध्ये शंभर टक्के आपलं योगदान पण आणि आम्ही आमचं सहकार्य देखील आपल्याला देतो आहोत. आज आपल्या देशाचे चीफ जस्टिस सरन्यायाधीश आपल्या या विधिमंडळाला भेट देण्याकरता येणार आहेत आणि आपण त्यांच्या सत्काराचं आयोजन देखील केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी देखील होणार आहोत. परंतु या निमित्ताने एक विषय माननीय मुख्यमंत्री महोदय मी मांडायला उभा आहे. आपण तो ऐकून घेतला पाहिजे, आपण गांभीर्यानं त्याच्यावर विचार केला पाहिजे. आज देशाचे चीफ जस्टिस येत असताना आज हा महाराष्ट्राचं विधिमंडळ त्यांचं जेव्हा स्वागत करेल तर त्या स्वागताकरता या विधानसभेचे विरोधी पक्षनेता ही जागा मोकळी असणार आहे आणि विरोधी पक्ष या नात्यानं त्यांचं स्वागत होणार नाही आहे. खरं तर आपण खूप सर्वजण सौहार्दीय वातावरणामध्ये काम करतोय. हा विषय कायदेशीरदृष्ट्या आम्ही आपल्या विधिमंडळाकडून आम्हाला पत्र देखील मिळालेलं आहे की आजपर्यंत दहा टक्के सदस्य संख्येची अट जी सांगितली जात होती ती दहा टक्के सदस्य संख्येची अट कुठेही नाही. पहिले लोकसभेच्या सभा अध्यक्ष दादासाहेब मावळणकर यांच्या काही त्यावेळच्या निर्णयाचा रेफरन्स दिला जात होता, त्या सगळ्यावर चर्चा झालेली आहे आणि आपल्याकडून विधिमंडळाला विधिमंडळाकडून मला पत्र देखील आलेलं आहे.
नाही, भास्करराव जाधव साहेब, एक मिनिट.
प्लीज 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 का नाही चालणार अध्यक्ष महोदय?
नाही नाही, असं नाही चालणार. आपण माझं ऐकून घ्या. आपण असं नाही चालणार.
मी विनंती केली आपल्याला अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विनंती केली मी आपल्याला विनंती, काय मी काय वावगं काय बोललोय?
आपण माझं ऐकून घ्या. मी तुम्हाला संधी दिलेली आहे, आपण माझं ऐकून घ्या. बघा, हा सभागृह जो आहे, नाही तुम्ही ऐकणार, मी तुमचं ऐकलं, तुम्ही माझं ऐक.